केळीच्या पानावर पाय कसा देऊ? अहो मलाच म्हणू द्या बाई. केळीच्या पानावर पाय कसा देऊ? लग्नच नाही झालं तर नाव कसं घेऊ?
नमस्कार, जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? मी आलेली आहे उमरखेडच्या प्रियदर्शनी इंदिरा गांधी स्कूलमध्ये, ज्यांचं संचालिका आहेत आमच्या सर्वांच्या लाडक्या सरोजताई देशमुख. ह्यांनीच महिलांसाठी मकरसंक्रांतीनिमित्त सख्या सोहळ्यांचा हा कार्यक्रम आयोजित केला होता. त्यामध्ये त्यांनी छान छान असे बक्षिसंसुद्धा ठेवले होते. तर समोर ठेवलेल्या प्रतिमांचे पूजन झाल्यानंतर कार्यक्रमाची सुरुवात झाली.
एवढा उत्साह ठेवा की ताईने एका मिनिटामध्ये जेवढे नावं घेतील त्याच्यापेक्षा जास्त नावं तुम्ही घ्यायचे. इकडून पण आलेले आहेत. तुम्ही प्रमुख पाहुणे हो. या या या, प्रमुख पाहुण्यांना मग आम्ही म्हटलं होतं, फारच सिरियस घेतलं होतं आमच्या गौरी मॅडमनी. तुम्हाला म्हटलं होतं की काय म्हटलं होतं, तुम्ही जे स्टेजवर बसलेले त्यांना सुद्धा परफॉर्म करायचं आणि खाली बसलेल्यांना सुद्धा करायचंय. आमच्या मॅडम लगेच सिरियस झाल्या. चलो रेडी मॅडम, या इकडे समोर या. आम्हाला दिसते की सर्वांनी नावं काय करायचे आहेत, काउंट करायचे आहे. हे नावं घेतील तुम्ही हातावर काउंट करायचे आहे. चिटिंग कुणी करायचं नाहीये. समोर या, समोर या. चलो रेडी. इथेच शक्ती संपली तुमची, एनर्जी संपली का इथेच? भूक लागली, घरी जायचंय, कंटाळा आला, ह्यांची आठवण येते, काय होत आहे, काय होत काय आहे ते सांगा मला. मला इथे पाहिजे आता. जसं 1 मिनिटाची स्पर्धा असेल, जास्त 1 मिनिटाच्या स्पर्धा आहेत आम्ही सर्व महिला मंडळ. आजीबाई तुम्हाला पण यायचं बरं का नंतर, तुम्हाला पण यायचंय. मला काही माहित नाही, मला काहीच माहित नाही. बरं, सुरू करतोय आपण आपल्या गेम कडे वळतोय. नाव सांगा तुमचं.
कविता योगेश भालेराव.
ताई तुमचं?
रेखा इलास.
बरं, तुम्ही सांगा.
किरण कैलास.
तुमचं?
नंदा गायकवाड. स्वाती विलास मारसवार.
अनुराधा नितीन.
आरती विनोद.
मुलांचे आणि मुलींचे. तयार आहात तुम्ही? रेडी? आणि 3, 2, 1, गो.
स्वरा, शुभा, श्लोक, योगेश, मारुतराव, पूजा, वैष्णवी, सविता, सविता, सरिता, श्रुती, श्रेया, सानवी, पूनम, सायली, साक्षी, वेदा, आभा, प्रभा, लीला, सौम्या, श्रेया, सरस्वती, मनस्वी, मनस्वी, प्रतिज्ञा, प्रसन्या, पूर्वी, गायत्री, सरोज, कल्याणी, कल्पना, अनुराधा, गौरी, प्रीती, राणी, वैशाली, जान्हवी.
आणि 3, 2, 1, गो.
अनुतन, विकास, आकाश.
पहिली इकडे या. कोण कोणा नावात आहे तुम्ही सांगा.
वृंदाबाई चंद्रवंशी, शांताबाई चंद्रवंशी आणि सतीबाई चंद्रवंशी यानंतर यायचा प्रयत्न आहे.
एका मिनिटामध्ये तुम्हाला जास्तीत जास्त उखाणे.
चलता है 7 दिन के बाद इलाज तुम्हारी याद आती है दूर जाने के बाद.
वा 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 वा.
क्या बात है.
किती? 8. विचार करून करून ठेवले असेल, छोटे छोटे जरी काढले तरी चालते आम्हाला, हा? सगळं चालते. रेडी?
लेख महादेवांच्या पिंडीला हार घालते वाकून, सुनीलरावांचं नाव घेते तुमचं मान राखून. अडीच अक्षरे प्रेमाची, माया ममता प्रीतीची, सुनीलरावांची साथ लाभो जन्माजन्माची. असाच्या जोडव्याला माहेरचे मोती, सुनीलराव माझे जीवनसाथी. चंदनासारखे झिजावे, उदबत्तीसारखे जळावे, सुनीलरावांची साथ मला जन्म जन्मी लाभावे. देवाच्या मंदिरात हळदी कुंकाच्या राशी, सुनीलरावांचं नाव घेते तुमच्या सर्व साक्षीने. गुलाबाचं फुल देठाला ताजं, सुनीलरावांचं नाव घेते सौभाग्य माझं. इंग्रजी भाषेत पोळीला म्हणतात केक, इंग्रजी भाषेत पोळीला म्हणतात केक, सुनीलरावांचं नाव घेते दाढवीची लेक.
4 3.
ताचा गोळा, सुनीलरावांचं बोलणं 100 रुपये तोळा.
बाई, तुमचं 100 रुपये तोळा ठेवा की जागेवर आता. किती झाले? आमच्या या ताईंना 8 उखाणे म्हणले त्याबद्दल एक छान असं गिफ्ट द्यावं. सरोज ताई, जसं मी तुम्हाला म्हटलं होतं की जर ह्यांचे उखाणे संपले तर मीही माझे एक उखाणे म्हणेल आणि माझ्या मागे तुम्हालाही म्हणायचंय. तांदळाची खीर केली म्हणा की, त्यात टाकले खोबरं खिसून, त्यात टाकले खोबरं किसून किसून किसून, राव गेले रुसून, मी खीर खाल्ली कशी चाटून पुसून. हा खरंच की काय? हा केळीच्या पानावर पाय कसा देऊ? अहो मलाच म्हणू द्या बाई, केळीच्या पानावर पाय कसा देऊ? लग्नच नाही झालं तर नाव कसं घेऊ? काही
आपल्या किल्ल्यावर समय लावूया, लावूया, आपल्या शोभाला तो घडवा.
छान असे कार्यक्रम पार पाडल्यानंतर आम्ही सुरू केले संगीत खुर्ची. संगीत खुर्चीचा आस्वाद घेत घेत बायकांनी खूप जास्त एन्जॉय केलं आणि ह्याचबरोबर त्यांनी प्रतिसाद देत देत संगीत खुर्चीचा कार्यक्रम हा संपन्न केला. आम्हाला छान असे विनर मिळाले होते आणि खूप जास्त एन्जॉय करत होतो आम्ही, कारण कमीत कमी 100 ते 200 लेडीज तिथे एन्जॉय करण्यासाठी आल्या होत्या. तर आम्ही छान one by one, one by one संगीत खुर्चीचा असा कार्यक्रम घेऊन त्यांचा मनोबल वाढवलं. त्यांच्यासाठी छान असे कार्यक्रम अरेंज केले होते सरोजताईंनी आणि सोबत गिफ्टसुद्धा दिले होते. तर आम्हाला आमच्या या संगीत खुर्चीचे पहिले विनरसुद्धा मिळालेले आहेत, ज्या की खूप उत्साही होत्या आणि त्यांना पैठणीही मिळाली होती.
त्याच्याच नंतर आम्ही आपण ज्याला म्हणतो तळ्यात मळ्यात किंवा सासर माहेर ह्या गेमला म्हणतो, तुमच्या इकडे याला काय म्हणतात हे नक्की कमेंटमध्ये सांगायचं आहे. आणि माझे इव्हेंट तुम्हाला कसे वाटतात हे कमेंटमध्ये सांगा. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशाच नवनवीन इव्हेंटसाठी मला कॉन्टॅक्ट करायला विसरू नका. जर तुमच्याकडे तुम्हाला छान असा कार्यक्रम घ्यायचा असेल खेळ पैठणीचा किंवा सख्या सोहळ्यांचा, तर नक्की संपर्क साधा. आणि त्यानंतर लिंबू चमचा हा गेम घेऊन या कार्यक्रमाचा पूर्ण शेवट केला. आणि बाय बाय, भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये.